नमस्कार. लोकसभा निवडणूक 2024साठी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार झाला आहे असं सांगण्यात येत आहे. काल महाविकास आघाडीची बैठक काँग्रेसचे नेते मुकुल वासनिक यांच्या दिल्ली या निवासस्थानी झाली आहे. या बैठकीमध्ये संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, अशोक चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात असे महत्त्वाचे नेते होते. या बैठकीमध्ये जवळपास जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार झाला आहे असं सांगण्यात येत आहे. येत असलेल्या बातमीनुसार काँग्रेस 20 जागांवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला 18 जागा, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला 8 जागा, तर वंचित बहुजन आघाडीसाठी 2 ते 3 जागा सोडण्यात येणार आहेत. तसेच राजू शेट्टींनाही काँग्रेसच्या कोट्यातून एक जागा देण्यात येणार आहे असे सांगण्यात येत आहे. यानुसार तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाने किती जागा लढवायला पाहिजेत हे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तसेच वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये एक महत्त्वाची आघाडी होईल का, म्हणजेच वंचित बहुजन आघाडी ही इंडिया या गठबंधनमध्ये येईल का, हेही कमेंट करून सांगा. धन्यवाद.